अबोली संघर्ष तिच्या जीवनाचा भाग 4. अबोली आणि अर्जुनची खूप छान मैत्री झाली होती. अर्जुन तिची खूप काळजी घ्यायचा. अबोलीची सावत्र बहीण ईशा शहरातील मोठ्या स्कूलमध्ये शिकायला जायची. अबोलीची पण इच्छा होती शिकण्याची, पण शिकवणार कोण? ती कोणाला तिच्या मनातील बोलूही शकत नव्हती. अर्जुन एका सरकारी शाळेत शिकायला जायचा. तो शाळेत गेला की ती नाराजीत बसून राहायची. आजीने तिला नाराज बघून इंद्रजितसोबत बोलायचे ठरवले. इंद्रजित! आजीने त्यांच्या रूमच्या दारात उभे राहून आवाज दिले. आवाजाने फाईलमध्ये डोकं घालून बसलेल्या इंद्रजितने त्यांच्याकडे पाहिले. आई, ये ना. फाईल टेबलवर ठेवत इंद्रजित बोलले. आजी आत येत त्यांच्या शेजारी बसल्या. अबोली आता 7 वर्षाची झाली. किती दिवस अशी घरात बसून राहील? आजी त्यांच्याकडे बघत बोलल्या. तर काय म्हणणं आहे तुझं? सुस्कारा सोडून इंद्रजित बोलले. मला असं वाटतं अबोलीचा स्कूलमध्ये दाखला करावा. आजी बोलल्या. तू काय वेडी आहेस का आई? अगं तिला बोलता येत नाही, ती बाहेर कशी जाऊ शकते? इंद्रजित चिडून बोलले. का? तुझी दुसरी मुलगी जाते ना कारने, मग अबोली नाही जाऊ शकत? आजी त्यांच्याकडे रोखून बघत बोलल्या. तिची गोष्ट वेगळी आहे आई. इंद्रजित वैतागून बोलले. काय वेगळी आहे? ती तुझ्या अय्याशीचे फळ आहे म्हणून? आजी आता चिडल्या. आई, अय्याशी काय? ती माझी आणि राधाची मुलगी आहे. परत असे काही बोलू नको. मी विसरून जाईल तू माझी आई आहेस ते. इंद्रजित चिडून बोलले. का? आता राग आला? अमितासोबत लग्न झाले तरी बाहेर अफेअर केलेस तू. ती त्याचीच निशाणी आहे ना? काय कमी होती अमितामध्ये? नुसते मुलं व्हायला उशीर झाला म्हणून तू दुसरीकडे तोंड मारलंस? मग तर झाली ना अबोली. मान्य ईशा तुझी मोठी मुलगी आहे, पण अबोलीही तुझी मुलगी आहे, विसरू नकोस. ईशाचा जेवढा अधिकार नाही ना तेवढा माझ्या अबोलीचा आहे. आणि आता जे तुम्ही उड्या मारताय ना ते अबोलीच्या आईच्या प्रॉपर्टीच्या जीवावर. मी तिची अशी प्रतारणा होताना नाही बघू शकत. आजी तावातावाने बोलल्या. तर काय करणार आहेस तू? इंद्रजित त्यांच्याकडे रोखून बघत राहिले. तू तर बाप म्हणून घ्यायच्याही लायक नाहीस. यानंतर अबोलीची जबाबदारी माझी. ती काय करेल ते मी ठरवेन. आजी बोलून निघून गेल्या. इंद्रजित काही वेळ विचार करू लागले आणि सुस्कारा सोडून त्यांच्या कामाला लागले.
राधाला ही गोष्ट कळली आणि ती आजीशी खूप भांडली. आम्ही घेत आहोत ना त्या अबोलीची जबाबदारी. आणखी काय हवं तुम्हाला? तुम्हाला फुकटचे गिळायला मिळते ना, ते गिळा आणि एका कोपऱ्यात पडून राहा. जास्त उड्या मारायची गरज नाही. राधा आजीच्या रूममध्ये जात तावातावाने बोलली. आजीने सुस्कारा सोडले, पण त्यांना अबोलीची काळजी वाटू लागली. कसं होणार होतं तिचं? त्यांना माहीत होते इंद्रजीत राधाच्या शब्दाच्या बाहेर जाणार नाही आणि त्या अबोलीला अडाणी ठेवू शकणार नव्हत्याच. गरज होती तिला शिक्षणाची, जशी सगळ्यांना आहे. विचार करून त्यांनीच अर्जुनच्या शाळेत अबोलीचे ॲडमिशन केले. अबोली बोलत जरी नसली तरी तिला ऐकायला यायचे, त्यामुळे काही प्रॉब्लेम नव्हताच. त्यांनी पाहिले होते अर्जुन तिची किती काळजी घेतो आणि तो असताना त्यांना चिंता करण्याची काही गरज नव्हती. मग सुरू झाला अबोलीचा नवीन प्रवास, पण सोबत होती अर्जुनची. इंद्रजीत भोसलेची लाडकी ईशा कारने ऐटीत तिच्या स्कूलमध्ये जायची, तर अबोली मात्र गरीब अर्जुनसोबत पायी. पण तरीही ती खुश होती, अभ्यासात खूप हुशार. काही दिवसातच ती शिक्षकांची लाडकी स्टुडंट झाली होती. अर्जुनही त्याच्या वर्गातून हुशार होता. असेच वर्ष पुढे जाऊ लागले. अबोली तिच्या क्लासमधून पहिली यायची, पण तिच्या डॅडला तिचे काही कौतुक नव्हते. याउलट जेमतेम मार्काने पास झालेल्या ईशाचे मात्र खूप गोड कौतुक व्हायचे. पण आजी आणि अर्जुनची आई मिळून दोन्ही मुलांचे कौतुक करायच्या. त्यांना गोड काहीतरी खाऊ घालायच्या. आता तर अबोली कधी तिच्या डॅडकडे पाहतही नव्हती. अबोली चौथीमध्ये तर अर्जुन सहावीमध्ये गेले. असेच एक दिवस पटांगणात गर्दी दिसली. अर्जुन नुकताच त्याच्या वर्गातून बाहेर आला होता. तो कुतूहलाने गर्दीकडे जाऊ लागला तर काही मुलं अबोलीला छेडत होती, तिला मुकी म्हणून चिडवत होती आणि जमा झालेले विद्यार्थी तिच्या हतबलतेवर हसत होते. अर्जुन गर्दीजवळ गेला आणि अबोलीला रडताना बघून गर्दी सारून तो आत आला. ए, काय करताय? सोडा तिला. अर्जुन त्या मुलांना धक्का देत रागाने बोलला. त्यांनी अबोलीची वेणी ओढल्याने तिची केसांची रिबीन सुटली होती तर केस विखरले होते. गोबऱ्या गालावर अश्रूंची गर्दी झाली होती. त्याचा आवाज ऐकताच अबोली धावत जाऊन त्याच्या मिठीत शिरली आणि छोट्या अर्जुनच्या हृदयात एक सुखद लहर दौडून गेली. तो सुन्न झाला. पहिल्यांदा अबोली त्याच्या एवढ्या जवळ आलेली. ओठावर नकळत हसू फुलले. त्याने हाताचा विळखा घालून मिठी घट्ट केली. तिच्या डोक्यावरून प्रेमाने हात फिरवू लागला. अबू, शांत हो, काही झाले नाही. मी आहे ना, घाबरू नको. तिची थरथर बघून तो तिला समजावू लागला.
त्याने तिला गर्दीतून बाहेर नेले. एका झाडाच्या खाली असलेल्या बेंचवर तिला बसवले. काय बोलत होती ती मुलं? त्याने विचारले. मी बोलू शकत नाही ना म्हणून चिडवत होती मला. ती हातवारे करून त्याला सांगू लागली. अर्जुनला वाईट वाटले. मी ना एक दिवस खूप मोठा होईन, खूप पैसे कमवेन आणि पहिले तुझे ऑपरेशन करू. मग तू पण बोलू शकशील. अर्जुन मोठे स्वप्न बघत अबोलीला समजावू लागला. ती गालात खुदकन हसली. किती विचार करायचा तो तिचा. आणि तो तिचे हसू डोळ्यात साठवून घेऊ लागला. संध्याकाळी सुट्टी झाली तसे दोघे पायी पायी मस्ती करत घरी आले. गार्डनमध्ये खेळत असलेल्या ईशाने दोघांना हसताना पाहिले आणि तिला जेलसी झाली. तिला खूप राग यायचा अबोलीचा. एकतर अबोली तिच्यापेक्षा दिसायला सुंदर, अभ्यासात हुशार. तिच्यात कमी असूनही ती ईशाच्या वरचढ होती आणि याचाच राग ईशाला होता. ती अबोलीला कधी खुश बघू शकत नव्हती. ती धावत आत गेली. मॉम, मॉम, ती मुक्की एवढी खुश कशी राहू शकते? राधाच्या रूममध्ये जात ती रडत बोलली. काय झाले इशू, तू रडत कशाला आहेस? आपल्या लाडक्या लेकीचे पाणावलेले डोळे बघून राधाने काळजीने विचारले. मॉम, मला ती अबोली या घरात नको आहे. लहान ईशा बोलली. तसे तर मलाही नको आहे, पण काय करणार? सुस्कारा सोडून राधा बोलल्या. आपण ना तिला त्या नोकरांच्या क्वार्टरमध्ये ठेवू. खूप उडत असते ती आजकाल. ती हुशार आहे ना, नेहमी ट्रॉफी जिंकून येत असते. ट्रॉफी दाखवून ती आणि अर्जुन मला सारखे चिडवत असतात. माझ्यावर हसतात दोघे. आता पण दोघे माझ्यावर हसत होते. ईशा रडतच खोटं सांगू लागली आणि राधाबाईचा पारा चढू लागला. काय? असे केले तिने? थांब, तिला बघतेच मी. बोलून राधा रागारागाने अबोली आजीसोबत त्यांच्या रूममध्ये राहायची त्या तिकडेच गेल्या. तर ईशा गालातच कपटी हसली. तुझी हिंमत कशी झाली माझ्या ईशाला चिडवायची? रूममध्ये जात राधा अबोलीला स्वतःकडे वळवून तिच्या कानाखाली ठेवून दिले. अबोली अचानक झालेल्या हल्ल्याने घाबरून गालावर हात ठेवून राधाला बघू लागली. डोळे भरून आलेले. राधा, काय करतेस तू? आजी चिडून बोलल्या. तुम्ही शांत बसा आई, आज मी हिला तिची लायकी दाखवते. अबोलीच्या हाताला पकडून तिला ओढतच राधा रागात सर्वंट क्वार्टरकडे जाऊ लागली. आजी तिला अडवू लागल्या पण त्या थांबल्याच नाही. आजपासून तू इथेच राहायचे आणि घरात नोकरांना कामात मदत करायची. तू या घरात फक्त एक मोलकरीण आहेस, कळलं?
राधाने एका रूममध्ये तिला ढकलून दिले. तशी अबोली फरशीवर पडली. ती रडतच त्यांना बघू लागली. मला उद्या सकाळी काम करताना दिसलीच पाहिजे. तिच्या डोळ्यात बघत रागात बोलून राधा निघून गेल्या. आजी अबोलीजवळ गेल्या आणि तिला मिठीत घेऊन रडू लागल्या. एव्हाना सगळे नोकर माणसे जमा झाली होती. अर्जुननेही सगळा प्रकार पाहिला होता. अबोलीला रडताना बघून त्याचे डोळे भरून आले तर त्याच्या छोट्या मनात त्याने काहीतरी पक्का निर्धार केला. क्रमशः. तर आजचा भाग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. लवकरच भेटू पुढल्या भागात. तोपर्यंत लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. नमस्कार.